अखंड भारताचे कैवारी आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय संविधान देणारे बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय शाहू फुले महाराज, आदरणीय एकलव्य महाराज, सर्व भारतातील महापुरुषांना सर्वांना मानाचा मुजरा देत करतो आणि सुरुवात करतो. आपल्या आजच्या या होऊ घातलेल्या नगरपालिका परिषदेच्या इलेक्शनसाठी निवडणुकीकरिता आपले प्रमुख नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत आजच्या या प्रचार सभेत उपस्थित आदरणीय शिवसेनेचे सर्व प्रमुख, सर्व प जिल्हाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, तसेच एक ते पंचवीस सर्व उमेदवार आणि ज्यांच्या जीवावर आम्ही आज उमेदवार झालो आणि उद्या तुमच्या आशीर्वादाने तुमची सेवा करण्यासाठी आम्ही नगर परिषदेत पदार्पण करणारच आहोत, असे आमचे सर्व समोर बसलेले बंधू भगिनींनी भगिनींनो आणि तरुण मित्रांनो आणि आदरणीय प्रमुख नेते आदरणीय शिंदे साहेबांचे आणि आमचे सर्वांचे लाडके बहिणींनो, आपण आज प्रचार सभेमध्ये आपण उपस्थित झालात. आपण प्रचार सुरू गेल्या दहा पंधरा दिवसापासून अतिशय जोमाने प्रचार करत आहोत. आपण सगळ्यांचा आशीर्वाद घेत आहोत. मला एकच इथे म्हणायचं आहे आपल्याला सर्वांना की आपण आम्हाला एक ते चोवीस नगरसेवक आणि आमचे डब्बे आणि ते त्याचं इंजन म्हणजे रेखाताई मालचे यांना आपल्याला निवडून का द्यायचं आहे? पंचवीस ते पंचवीस लोकांना शिवसेनेचे आपल्याला निवडून का द्यायचं आहे? आपण बघितलं असाल की गेल्या कित्येक वर्षापासून आपण भडगाव भडगाव शहराचा विकास पाहत होतो. गेल्या दहा वर्षापासून आदरणीय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटलांनी विकासाची जे झोन लावली आहे ते आपल्या समोरच आहे आणि सत्तेशिवाय शहाणपण चालत नाही. म्हणून गावापासून गल्लीपासून तर राज्य आणि दिल्लीपर्यंत जर विकास करायचा असेल तर आपले लोकांना निवडून देणे हे गरजेचं आहे. आणि समोर आपले कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटलांनी आम्हाला उमेदवारी जर दिली असेल तर तुम्ही बघा, शिवसेनेचे उमेदवार एक ते चोवीस एक ते बारा प्रभागामध्ये पूर्ण चोवीस उमेदवार आणि लोकनियुक्त पदाचे उमेदवार श्री मालचेताई आणि चोवीसचे चोवीस उमेदवार आप्पासाहेबांनी कसे दिले हे तुम्ही फक्त लक्ष द्या. तुम्ही त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. मतदार बंधू भगिनींनो, आपण सगळे भडगाव शहरातील मतदार अतिशय शून्य आणि सुशिक्षित आहे आणि समजदार आहे, तुम्ही जाणकार आहात, ते तुम्ही प उमेदवारांकडे लक्ष द्या. प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा, पेठेपासून तर यशवंतनगरपर्यंत प्रत्येक प्रभागामधला उमेदवारचा चेहरा तुम्ही समोर ठेवा आणि समोरच्या प्रतिस्पर्धींचा समोर ठेवा. मी काही बोलणार नाही. आम्ही कसे आहोत आणि आम्ही आप्पांचे शिलेदार काय करणार आहे, आम्ही हा विजन घेऊन उतरलेलो आहे. आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये, आता मी प्रभाग क्रमांक तीनचा उमेदवार सय्यद इम्रान अली शहादत अली तुमच्या समोर आहे. माझ्यासोबत अंजुम परवीन हकीम बेग मिर्झा आहे. आम्ही दोन नगरसेवकसाठी प्रभाग क्रमांक तीनमध्ये आणि प्र प्र प्रथम प्र नगराध्यक्ष लोकनियुक्त नगराध्यक्षाच्या आमच्या रेखाताई मालचे असे तीन प्रत्येक आमच्या प्र तीन उमेदवार प्रभाग क्रमांक तीनमध्ये आम्ही आहोत. आणि ते उमेदवार पाहून तुम्ही लक्षात घ्या, आप्पासाहेबांनी आम्हाला चूज करताना, आम्हाला निवडताना उमेदवारीसाठी देखील आमच्या सर्वांचे सर्वे करण्यात आले. आमच्या सर्वांचे गेल्या दहा वर्षापासून, गेल्या पंधरा वर्षापासून काम करण्याची कार्यपद्धत बघितली गेली. कोण कसा काम करतोय, कोणी काय कोणी काय केलं म्हणून कोणा भरपूर अहो समोरच्या पार्टीमध्ये मत उमेदवारीसाठी लोक सापडत नव्हते आणि आप्पासाहेबांच्या पार्टीमध्ये तात्यासाहेब आप्पासाहेबांच्या म्हणजे आपल्या पार्टीमध्ये कोणाला उमेदवारी द्यावं हे आप्पांना कळत नव्हतं, तुम्हाला लोकांना कळत नव्हतं की उमेदवारी कोणाला द्यावी. तरी देखील सर्व आप्पांच्या शिलेदारांनी बाकीच्यांनी प्रेमाने थांबून बाकीच्यांनी सांगितलं की यांना यांना द्या, यांना यांना द्या, असं करून आप्पांचे सगळे शिलेदार चोवीसचे चोवीस आणि पंचवीसवी लोकनियुक्तची आपली रेखाताई, आपण आम्हाला विजन, आम्ही प्रभागाचे विजन समोर ठेवलेलं आहे. आम्ही प्रचार करताना नुसता प्रचार करत नाहीये, आम्ही प्रत्येकाचा हात जोडून विनंती करून आम्ही मत मागतोय. शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान करा आणि आपल्या विकासाला मतदान करा हे आम्ही मागतोय. आणि समोरची जनता देखील आम्हाला साथ खूप देते. परंतु प्रचार करत असताना आम्ही पाहतोय, प्रचार करत असताना कोणत्या गल्लीमध्ये गड्डा आहे, कोणत्या गल्लीमध्ये रोडचं काम करायचं आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला गडरीचं काम करायचं आहे, कोणत्या ठिकाणी गटर भरलेली आहे, कुठे लाईट बंद आहे, कुठे काय आहे, लोकांची समस्या, कोणाच्या दवाखान्यामध्ये कोणाच्या दवाखान्याचं काम असेल, कोणाचं काय असेल, ते आम्ही लक्षात घेऊन आज आज आचारसंहिता असल्या कारणाने आज आम्ही करू शकत नाही, परंतु आम्ही विजन समोर ठेवलेलं आहे आणि ते विजनमुळे आम्ही सर्व आम्ही सगळे पूर्ण विजनवर आम्ही सर्व विकासाचं काम आदरणीय आप्पासाहेबांच्या आदेशाने आम्ही सर्वचे सर्व वि विकास विकास आणि विकासच करणार आहे. आपण सर्व या भडगाव शहरातील सुज्ञ जनतांना मी एकच विनंती करतो, या डाईसवरून वरून एक ते बारा प्रभागमध्ये चोवीस ते चोवीस शिवसेनेचे उमेदवार, नगरसेवकाचे उमेदवार आणि पंचवीसवा म्हणजे प्रथम पर, पर, लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी असे पंचवीस ते पंचवीस आप्पासाहेबांचे शिलेदार निवडून द्या आणि विकासाची गंगा आपल्या समोर येऊ द्या, एवढंच बोलून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.